नमस्कार, फोटोमंत्रच्या दहाव्या भागात तुमचं स्वागत आहे. आपली दहावी गोष्ट आहे कल्पनाविष्कार. अदृश्य दृश्य असून दिसत नाही, दिसून ते असत नाही. कोणता कॅमेरा चांगले फोटो काढतो चढाओढ लागली होती आणि चर्चा रंगत आली होती. कॅमेरा कंपन्यांनी एकापेक्षा एक नाविन्य असलेले कॅमेरे बाजारात आणले आहेत. किमतीही तशा आटोक्यातल्या आहेत. विवाह समारंभ हे एकमेव चलनी नाणे तीन चार लग्नातच कॅमेऱ्याचा खर्च वसूल करून देते. मला गंमत वाटते ते फोटो काढणाऱ्यांपेक्षा काठून काढून घेणारे चोखंदळ झाले आहेत. त्यांना इक्विपमेंटबद्दल माहिती देण्याचे काम आपलेच फोटोग्राफर मित्रमैत्रिणी करत आहेत. सरळ लग्नाची फोटोग्राफी मागे पडून त्यात अनेक कल्पनांची भर पडत आहे. फोटोग्राफरकडे किती जणांची टीम आहे, लाईट किती आहेत, सिनेमॅटोग्राफी करता येते का, शॉर्ट फिल्म मिक्सिंग करून बनवलेले अल्बम आणि व्हिडिओ यांची रस्सीखेचच चालू असते. वेबसाईटचा सुकाळ असल्याने रोज नवीन भर त्यात पडत आहे. फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफरपेक्षा पोस्ट प्रोडक्शन करणाऱ्यांची चलती सुरूच आहे. लग्नाची फोटोग्राफी करून घेण्यासाठी आलेल्या जोडप्यांना नेमकी काय योग्य आहे हे कधीकधी समजतच नाही. अनेक जण काही वेगळे करता येईल का असेच बघत असतो. हौसेला मोल नसते, पण ही हौस अशी आहे जी एकदाच फिटते. फसगत होऊन पण नंतर कोणाला काहीच कधीच सांगता येत नाही. बऱ्याचदा फसलेला मी फसलो असे सांगतच नाही. लग्नामध्ये लागणाऱ्या बहुतेक सर्व गोष्टींचे ज्ञान ग्राहकाकडे असते. फोटोग्राफीत मात्र कॅमेऱ्याचे नाव बघून आणि कोणाच्या तरी लग्नात केलेल्या फिल्म बघून निर्णय घेतलेला जा घेतलेला दिसतो. आपण ज्यांच्या लग्नाचे अल्बम आणि व्हिडिओ बघतो ते देखील उपलब्ध परिस्थितीत बनवलेले असतात. आपले कार्य कशा पद्धतीने होणार आहे आणि त्याची फोटोग्राफी चांगली होण्यासाठी आपण काय प्लॅनिंग केले आहे हा भाग जास्त महत्त्वाचा असतो. किती फोटोग्राफर काम करणार यापेक्षा त्यांना फोटोग्राफीचे ज्ञान खरोखरच किती आहे हे बघितले तरच तुम्हाला त्याची कल्पना येऊ शकते. फोटो कोणताही कॅमेरा काढतच नाही, तो त्याच्या मागच्या माणसाच्या कल्पनाशक्तीचा आविष्कार असतो. फोटो म्हणजे लाईट, चित्र नव्हे. समोर घडणाऱ्या घटनेत चित्रकाराला प्रथम ते डोळ्यात दिसते. आपला फोटो चांगला येऊ नये असे कोणालाच वाटत नाही. तो चांगला येण्यासाठी खाण्यापिण्याच्या सवयीपासून आखणी आवश्यक असते.
ज्या लोकेशनवर आपण काम करणार आहोत त्याचे अवलोकन केल्याशिवाय आपले काम चांगले का वाईट हे ठरणारच नाही. ते करणे पण कठीण असते. फोटोसाठी खरे काम करते ती लेन्स, कॅमेरा नव्हे. कोणता लेन्स फोटोग्राफर वापरतो त्यावरून त्याच्या कामाचा अंदाज बांधता येतो. फोटो हे कुठेही दिसू शकतात, तो कशाचाही असू असू शकतो. कित्येक वेळा समोर असून पण दिसत नाही. फोटोग्राफर जागा असावा लागतो. लग्न समारंभात कधी कधी फक्त वरवधूंचेच फोटो जास्त काढले जातात. फोटोग्राफीला कँडिड, ट्रेडिशनल, पोर्ट्रेट अशी नावे देऊन आपण एका विशिष्ट प्रकारचेच फोटो काढतो असे सांगून या क्षेत्रात कलेचा विचार मागे पडून चमत्कृतीकडे ओढा वाढत आहे. लग्न समारंभात तर कधी कधी फक्त घरापासून दारापर्यंत आणि दारापासून हॉलपर्यंत असे अनेक बाबतीत फोटो दडलेले असतात. लग्न समारंभ ही अशी गोष्ट आहे जी मागील पानावरून पुढे सुरू होतच नाही. प्रत्येक लग्न हे एक स्वतंत्र फोटोग्राफीचा विषय आहे. आपण यापूर्वी कितीही कामे केली असतील तरी प्रत्येक वेळी त्याची नव्याने मांडणी करावी लागते. त्यामुळे ठरवताना कितीही ठरवले तरी कॅमेऱ्यासमोर उभे राहिले की भले भले लटपटतात. तिथे त्यांचे काय होते हे त्यांना त्या दिवशी समजते. वेळ कमी आणि कामाचा पसारा जास्त झाला की ते उरकण्याकडे कल वाढतो. आउटडोअर लोकेशनवर सुद्धा शूट करण्यासाठी आधी त्या ठिकाणाला भेट देऊन आयोजन करावे लागते. लग्नाची फोटोग्राफी म्हणजे चढाओढ नव्हे. त्याने तसे केले म्हणून मला असे हवे असे करून चालत नाही. आपण काय करू शकतो, आपल्याला काय चांगले दिसेल यासाठी कला दिग्दर्शकाने दिलेल्या सूचना फोटोग्राफीसाठी उपयुक्त ठरतात. एका वेळी मिळतात म्हणून अधिक कामे घेऊन फक्त फोटोग्राफी होऊ शकते, आर्टोग्राफी नाही. कला दिग्दर्शक हा संपूर्ण लग्नाची बांधणी करीत असतो. त्या ठिकाणी असणाऱ्या झाडूवाल्यापासून ते खानसाम्यापर्यंत मेकअप, खरेदी, पूजा साहित्य, लग्नाची पद्धत या साऱ्या गोष्टींचे अभ्यास करून प्रत्येक लग्नात फोटोग्राफर किती असावेत, व्हिडिओचे स्क्रिप्टिंग आणि आवश्यक लेन्सची आखणी कला दिग्दर्शक करत असतो. फोटो काढण्यासाठी आवश्यक त्या गोष्टी आधीच बघितल्या असल्यामुळे फोटोग्राफरचे काम सोपे होते. आपण प्रत्येक गोष्टीत लक्ष देऊन केलेले नियोजन हे एक अविस्मरणीय कलाकृतीला जन्म देते. फोटोग्राफर हा फोटोग्राफर असतो. त्याचे नामकरण केवळ आपला वेगळेपणा दाखवण्यासाठी विविध मार्गाने करण्याचा केलेला प्रयत्न चांगले फोटो देऊ शकेलच याची खात्री देता येत नाही. स्थळ, वस्तू, मंडप, सजावट हे त्या समारंभाचे कव्हर असते. अनेक व्यक्ती त्या ठिकाणी नसून अनेक व्यक्तिमत्व तिथे व्यक्त होत असतात. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण आपल्याला आपले नातेवाईकांसमोर प्रेझेंट करीत असतो. व्यक्तिचित्रणापेक्षा व्यक्ती स्वभावचित्रण केले तर ते अधिक खुलून दिसते. केवळ देखाव्यासाठी गरजेपेक्षा जास्त उपकरणे घेऊन काम करण्याकडे जोखीम तर वाढतोच, शिवाय ती हाताळण्याच्या नादात सहज सुंदर क्षण निसटून जातात. कमीत कमी पण आवश्यक अशी संसाधने सोबत ठेवली तर कामात सुटसुटीतपणा येतो.
आणि प्रसंगाकडे निरीक्षण करून मनाजोगते काम करणे सोपे जाते. फोटोंचा अल्बम बघताना तुम्ही कोणत्या कॅमेऱ्याने काम केले आहे ते महत्त्वाचे ठरत नाही. इक्विपमेंट महत्त्वाची असतात, पण त्यापेक्षा जास्त तुमचे तिथे असणे आणि स्वतःच्या नजरेने त्या परिसराचे अवलोकन करून फोटो टिपणे महत्त्वाचे असते. कधी कधी अक्षदा टाकून झाल्यावर तिथे कोणी कचरा काढायची तसदी घेत नाही. फुलांच्या रांगोळ्या सप्तपदीसाठी काढतील तर कामे झाली की सगळी विस्कटलेली फुले तशीच पडून असतात. भेटवस्तूंसाठी आणलेल्या पिशव्या, अक्षदांच्या पिशव्या, नारळाची गोणी, इतकंच काय तर तेथून तिथेच पडलेली असलेली खरकटी ताटं सुद्धा दिसतात. बहुतेक प्रत्येक गोष्टीत काम झाले की बेवारस पडलेल्या असतात. फोटोग्राफरच्या कामात तशा त्या फोटोत येतच असतात. कमीत कमी वेळेत अविस्मरणीय फोटोग्राफी करायची असेल तर फोटो काढण्यापूर्वीचे आयोजन हे जास्त महत्त्वाचे असते. वर वधू हे प्रमुख असतातच, पण त्यांना भेटायला आलेले नातेवाईक हे पण तितकेच महत्त्वाचे असतात. त्यांच्या उपस्थितीमुळे त्या समारंभाची शान वाढलेली असते. प्री वेडिंग, बॅचलर पार्टी, संगीत, मेहंदी, हळद, लग्न सोहळा, स्वागत समारंभ, डेस्टिनेशन वेडिंग अशा अनेक कार्यक्रमांसाठी पैसे जरूर खर्च करावे. लग्न समारंभ ही अने अनेकांना रोजगार उपलब्ध करून देणारी संधी आहे. स्थिर आणि चलचित्रणासाठी मात्र कलाकारांची निवड करताना साधनांपेक्षा साधकाची केल्यास आपल्या आवडीनिवडीची काळजी घेत नक्कीच अभ्यासपूर्ण कलात्मक आठवणी संग्रही राहतील यात शंकाच नाही. पुन्हा भेटूया पुढच्या महिन्यात. धन्यवाद.